इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे, पाव कप तूप घेतलेला आहे. तुपाच्याच कपाने आपण सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. पाव कप आपण दूध घेतलेलं आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे. इथे मी पिठी साखर वापरलेली आहे. पिठी साखर आणि दूध एकत्र करून आपल्याला साखर विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. गरम केल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तूपही अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. यानंतर पहा, मैद्यामध्ये आपण मीठ आणि वेलची पावडर घालून मिक्स केलेलं आहे. यामध्येच आपण कडकडीत असं तुपाचं मोहन घालायचं आहे. तूप अगदी व्यवस्थित असं मैद्याला चोळून घ्यायचं आहे आणि याची पहा मोठ वळत आहे. यानंतर आपण जे दूध आणि साखर गरम केलेली होती याचं मिश्रण घालून हे पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. पीठ छान भिजलेलं आहे. यानंतर याचे गोळे करून एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आपल्याला जाडसर लाटायची आहे. इथे तुम्ही हवे त्या आकाराच्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. तेल मध्यम गरम करायचं आहे. मध्यम गरम तेलावरती ह्या शंकरपाळ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, मस्त अशा खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार आहे.